You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्रमंडळ आणि जीवनज्योत मेडिकल फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत आरोग्य आणि रक्त तपासणी. वाढते साथीचे आजार आणि व्हायरल इन्फेक्शनचे प्रादुर्भाव रोखण्यासाठी या शिबिराचे आयोजन. अहमदनगर मुकुंदनगर बॉम्बे hospital Jeevanjyot medical foundation group of institute येथे माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्रमंडळ आणि जीवनज्योत मेडिकल फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य आणि रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर शेख रियाज यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी आतिफ शेख, डॉक्टर मेहवश साहिल शेख, डॉक्टर अशफाक पटेल, डॉक्टर अहमद रियाज अहमद शेख, डॉक्टर हसीना मुदस्सर, डॉक्टर आलिया शेख, राहुल कडूस, बाळू इदे, दिनेश लोंढे, सागर फुलारी, अरबाज शेख, वैशाली कुलकर्णी, दीपक चौरे आदी मुकुंदनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि जीवनज्योत मेडिकल फाउंडेशनचे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष डॉक्टर शेख रियाज म्हणाले की नागरिकांसाठी आरोग्य सेवा महत्त्वाची बनली असून त्या दृष्टीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून धावपळीच्या जीवनात आरोग्याकडे दुर्लक्ष होते, मात्र वेळोवेळी तपासणी केल्यास गंभीर आजार टाळता येत असल्याची भावना व्यक्त केली. तर आयोजक माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक म्हणाले की महागाईच्या काळात सर्वसामान्यांना आरोग्य सुविधेचा खर्च पेलवत नसल्याने त्यांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी आणि त्यांच्या सोयीसाठी या शिबिराचे आयोजन केले गेले असून सध्या वाढते साथीचे आजार, व्हायरल इन्फेक्शनचे प्रादुर्भाव वाढत असल्याने नागरिकांना या शिबिराचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार असल्याची भावना व्यक्त केली आणि उपस्थित मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी जिल्हा रुग्णालय, संपूर्ण सुरक्षा केंद्र, DSRC, एकात्मिक सल्ला समुपदेशन चाचणी केंद्र आणि राजपती महालॅब यांनी सहकार्य केले आणि या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साबिल सय्यद यांनी केले. तर आभार मुख्याध्यापिका फरीदा शेख यांनी मानले. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahmednagar.